श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, हिवाळा चालू आहे तर हिवाळ्यासाठी जरा एक वेगळा mukhwas बनवला. मागचा संपला होता. 4 वाट्या जवस, 2 वाट्या तीळ आणि 1 वाटी बडीशेप, 1 चमचा हळद आणि 1 चमचा मीठ घेऊन ते छान असं पाण्यामध्ये विरघळवलं आणि सगळ्याला गरजेनुसार म्हणजे एक एक दीड दीड चमचा जवस जास्त होतं तर त्याला 2-2.5 चमचे आणि तीळ आणि हे कमी होतं तर त्याला एक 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 चमचा असं सगळं लावून छान असं चोळून घेतलं आणि एक 5-6 मिनटं सगळं तसंच राहू दिलं की जेणेकरून त्याच्यामध्ये हळद आणि मीठ ती छान अशी मुरवेल या पद्धतीने. हिवाळा आहे म्हणून तीळ घातली, कारण तीळ पण खाल्ली जायला पाहिजे जवसासोबत म्हणून, आणि नुसतं जवस खायला कोणी तयार होत नाही. तर मग सगळ्यात आधी तीळ भाजून घेतली. आधी 2-3 मिनटं जरा मोठ्या गॅसवर भाजलं की जेणेकरून त्याच्यातलं पाणी कोरडं होईल असं, 2च मिनटं. आणि त्याच्यानंतर ती लगेचच कोरडी होते छान अशी. आणि मग कोरडी झाल्यावर बघा, मग मध्यम आचेवर थोडीशी दाताखाली टाकले की अशी कुडकन वाजेल या पद्धतीने लगेच ती तशी भाजून घेतली छान. आणि लगेच लक्षात येतं तडतड उडायला लागले की तीळ भाजलं गेलं असं. बघा छान असा पिवळा कलर आला आणि मीठ पण छान लागलं आहे. त्याच्यानंतर बडीशेप भाजून घेतली. बडीशेप पण अशीच 2 मिनटं कढई कडकच तापलेली होती, त्याच्यामुळे लगेचच वाफ झाली त्या पाण्याची आणि मग गॅस कमी करून दिला आणि ते कुरकुरीत होईपर्यंत ही अशी छान भाजून घेतली. बडीशेप पण पटकन भाजली जाते, म्हणजे त्याला काही खूप असा वेळ लागत नाही, 3 ते 4 मिनटामध्ये. थोडीशी जास्त भाजली गेली असं वाटतंय मला, पण ठीक आहे, आता झालं. आणि त्याच्यानंतर जवस घेतला. जवस पण कढई गरम होती कडक, त्याच्यामुळे पटकन ड्राय झाला, त्याला पण काही खूप वेळ लागला नाही. तर ड्राय झाल्यानंतर जवस भाजायला वेळ नाही लागत, उलट त्याचं पापुद्रं अतिशय पातळ असतं तर ते फटक्यात म्हणजे हे होतं, म्हणून जवस भाजताना शक्यतो गॅस कमीच ठेवायचा, कारण ती जळायला लागते लगेचच, कारण तिची वरची जी हे असते बघा अशी छान चमकदार झाली आहे. त्याच्यानंतर 1-2 मिनटं फक्त भाजली आणि लगेच गॅस बंद केला. झालं, कलर चेंज झाला आणि तुडतुड पण उडायला लागली होती. तो आवाज काही रेकॉर्ड करता येत नाही, कारण मग ते करायला गेलं की जळायला लागतं ते, म्हणून बघा छान असं चमक आली त्याला आणि हलवताना पण हलकं लागतं आणि खाऊन बघायचं, दाताकडे कडकन मोडला म्हणजे झाली. त्या पद्धतीने सगळं असं छान भाजून घेतलं जवस आणि ते. आणि हिवाळ्याचे दिवस आहेत, नुसती असं खाल्लं जात नाही. आपण म्हटलं तर मागे मी 1 किलोचा केला होता तर तो आत्ता संपला. आता हे सगळं असं थंड करायला ठेवून दिलं, 1 तास 1.5 तास सगळं छान थंड होऊ दिलं आणि नंतर एकसारखं मिक्स करून घेतलं. एक काचेची बॉटल छान पुसून आणि गरम करून घेतली आणि त्याच्यामध्ये जेवढी खायला लागते तेवढी भरली आणि बाकीची छान अशी प्लास्टिकच्या पिशवीमध्ये भरून घट्ट रबर लावून त्याला डब्यामध्ये ठेवून दिली. तर बघा या पद्धतीने ट्राय करा आणि खाऊन पहा. Thank you, enjoy.